छत्रपती संभाजीनगरमध्ये खळबळ उडाली आहे. एका प्रसिद्ध उद्योजकाचा मृतदेह आढळून आलाय. दौलताबाद धुळे सोलापूर महामार्गावरील करोडी नाक्याजवळील पुलाखाली मृतदेह आढळून आलाय. मृत उद्योजकाचं नाव सागर रामभाऊ परळकर असं आहे. त्यांनी आपल्या पत्नीला मी तासाभरात घरी पोहोचतो असं फोन करून सांगितलं आणि काही तासातच त्यांचा मृतदेह सापडला. या घटनेनं छत्रपती संभाजीनगरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. सागर परळकर हे वाळूज एमआयडीसीतील एका कंपनीचे संचालक आहेत. ही घटना सोमवारी दुपारी उघडकीस आली आहे. रविवारी ते दुचाकीनं कन्नडला गेले होते. त्यानंतर ते घरी परतलेच नाही आणि सोमवारी सायंकाळी थेट करोडी टोल नाक्याजवळ पुलाखाली मृतदेह आढळून आला. त्यांच्या मृतदेहाजवळ मोबाईल आणि आधार कार्ड सापडून आलं, त्यामुळे त्यांची ओळख पटली आहे. मृतदेहाजवळ त्यांची दुचाकी तुटलेल्या अवस्थेत सापडली. याबाबत कुटुंबियांना कळवण्यात आलंय. मृतदेह शवविच्छेदनासाठी घाटीत पाठवण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार सागर परळकर मूळचे पैठणचे आहेत. ते कुटुंबासह कांचनवाडीत राहायचे. वाळूज औद्योगिक वसाहतीमध्ये त्यांची भागीदारीत पुष्पक ॲग्रो कंपनी असून ते संचालक होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी आणि दोन लहान मुले असा परिवार आहे. रविवारी दुपारी ते कंपनीच्या कामासाठी दुचाकीने कन्नडला गेले होते. रात्रीच्या सुमारास 9 वाजता पत्नीसोबत शेवटचा संपर्क त्यांनी केला. त्यांनी त्यावेळी मी हतनूरजवळ आहे, तासाभरातच येतो असं सांगितलं आणि त्यानंतर त्यांच्याशी संपर्कच झाला नाही. मध्यरात्रीपासून हवालदिल झालेल्या सागर यांच्या कुटुंबियांनी, मित्रांनी त्यांचा शोध सुरू केला. तेव्हा सोमवारी दुपारी त्यांचा मृतदेह दौलताबाद धुळे सोलापूर महामार्गावरील करोडी टोलनाक्यानजीकच्या पुलाखाली आढळून आला. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. हा अपघात आहे की घातपात आहे याचा तपास पोलीस करतायत.